कॅरिंग फ्रेंड्स मुंबई यांच्या माध्यमातून संपूर्ण कर्जत तालुक्यातील दुर्गम भागात असणाऱ्या वाड्या वस्तींवरील शाळांमध्ये विविध शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्याचे काम गेल्या काही वर्षांपासून सतत सुरू आहे. कॅरिंग फ्रेंड्स मुंबई यांच्या वतीने आदिवासी भागातील विविध खेडोपाड्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांना शैक्षणिक सुविधांची कमतरता आहे, अशा शाळांना शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देण्याचा मानस संस्थेचा असून संस्थेचे सदस्य निमेशभाई शहा, नितीनभाई शहा यांच्या उपस्थितीत कर्जत तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चाहूचीवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गरुडपाडा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुतारवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मानवली या चार शाळांना डिजिटल अँड्रॉइड स्मार्ट टीव्ही आणि येथील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. माथेरानमधील प्राचार्य गवाणकर विद्यामंदिर शाळेचे शिक्षक संगपाल वाठोरे यांच्या संपर्कातून या शाळांना अँड्रॉइड स्मार्ट टीव्हीची आवश्यकता असल्याचे सुचवल्यानंतर कॅरिंग फ्रेंड्स मुंबई या संस्थेचे सदस्य, माथेरानचे सामाजिक कार्यकर्ते नितीनभाई शहा या संस्थेचे सर्वेसर्वा निमेशभाई शहा यांच्याशी संपर्क करून शाळांच्या विनंतीनुसार साहित्याची पूर्तता दिनांक 21 रोजी करण्यात आली. यावेळी रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मानवली या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जितेंद्र गवळी यांच्या मागणीनुसार देखील अँड्रॉइड टीव्ही सुपूर्द करण्यात आला. या टीव्ही वाटप कार्यक्रमादरम्यान संस्थेचे सदस्य निमेशभाई शहा यांनी दिलेल्या साहित्याचा योग्य वापर व्हावा आणि शिक्षणाच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांची गळती थांबवावी यासाठी शाळेने प्रयत्न करावेत, यासाठी संस्था आवश्यक ती मदत करायला तयार आहे असा विश्वास व्यक्त करत शालेय विद्यार्थ्यांना छोटे छोटे जादूचे प्रयोग करून दाखवत मनोरंजक प्रकारे दातृत्व सिद्ध केले आणि विद्यार्थ्यांची मने जिंकली. यावेळी माथेरानमधील समाजसेवक आणि व्यावसायिक दीपकभाई शहा, पत्रकार दिनेश सुतार, गरुडपाडा शाळेचे मुख्याध्यापक राहुल गायकवाड, चाहूचीवाडी शाळेचे मुख्याध्यापक वासवे सर, शिक्षक विठ्ठल इलक, सुतारवाडी शाळेचे मुख्याध्यापक पाटील सर, शिक्षक निलेश जोशी, शाळा व्यवस्थापन समिती गरुडपाडा अध्यक्ष रुपेश खुणे, उपाध्यक्ष रश्मिका आगिवले, त्याचबरोबर मानिवली शाळा व्यवस्थापनाच्या प्रमिला गवळी, हर्षदा गवळी, उज्ज्वला गवळी आणि पुष्पा गवळी यांच्यासह शिक्षक आणि बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.